तर मी मागच्या वेळेसच तुम्हाला बोलत असताना सांगितलं, वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना त्याच्याबद्दलचे स्टेटमेंट करायला सांगितलेले आहेत. GBSवर राज्य सरकार, आमचा सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका ह्या सगळ्या लक्ष ठेवून आहे. मला एक तक्रार काल आलेली होती की खर्च खूप मोठ्या प्रमाणावर येतो म्हणून मी त्याच्याबद्दल सकाळीच आयुक्ताशी बोललो की नक्की काय आहे. मी CSशी पण बोलायचा प्रयत्न केला पण मला त्यांचा कॉन्टॅक्ट काही झाला नाही, कारण आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. परंतु मी आत्ता पुढच्या कार्यक्रमाला चाललो आहे. अजूनही मी त्यांना तिथं निरोप ठेवलेला आहे की माझ्याशी ताबडतोब संपर्क साधा, कारण गरीब वर्गाला मला डॉक्टरांनाही विचारायचं की नक्की ह्याच्यावर उपचार करण्याच्या करता किती खर्च येतो. मागं अशा प्रकारचे गंभीर आजार आल्यानंतर सरकार त्याच्यामध्ये स्वतः पुढाकार घेतं आणि आपल्या राज्यातल्या जनतेचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही काळजी खबरदारी घ्यायची असते, जी काही आर्थिक बाब पण त्याच्याबद्दल सांभाळायची असते, ते सांभाळण्याचं काम राज्य सरकार करत असतं.
ST भाडेवाढीबद्दल दादा, कारण मोठा रोष.
ST भाड्याच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढं कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाही आहे, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून घ्यायचा असतो, ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढत असतो.
दादा, कर्जमाफीला तुम्ही विरोध केल्याची एक बातमी होती, त्याबद्दल.
हे तुमच्या TV9 वाल्यांनी बातमी सोडली. या TV9 वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला, मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचंच एकदा, त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हणलं, सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं. असं नाही पाहिजे, आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, महायुतीचं सरकार करत असतं. आणि या धादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, मग आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, अजित पवार आम्हाला असं बोलतो, अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता?
खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुबावत साहेबांना फोन केला. कुबावत म्हणलं की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना, लावा ना. अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही. म्हणजे तुमच्यासमोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं, तुम्ही काय कॅच करता ते. त्यामुळं असं होऊ देऊ नका. अशी सगळ्याच चॅनलवाल्यांना, सगळ्याच बातमीदारांना, सगळ्याच मान्यवरांना माझी विनंती.
दादा, या आजारानं अनेक हे गंभीर ग्रस्त आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे 10 लाखांपासूनपेक्षा जास्त या रुग्णांना खर्च येतोय आणि महिनाभर या रुग्णांना दवाखान्यात ठेवलं जाणार आहे.
मी आत्ताच तुम्हाला त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याबद्दल मला सोमवारी गेल्यानंतर मंत्रालयात पण सार्वजनिक आरोग्य विभागाला घेऊन बसावं लागेल, CM साहेबांच्याही कानावर ही गोष्ट घालावी लागेल आणि ज्या कॉर्पोरेशनच्या हद्दीत आहे, शेवटी कॉर्पोरेशनची पण जबाबदारी त्यांच्या त्यांच्या राज्यातले कार्यक्षेत्रातल्या लोकांना हे मदत करायची असते. पण मी त्याच्यातनं मार्ग काढेल. धन्यवाद.